नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
आज सत्तावीस मे, माता रमाई यांचा स्मृती दिवस. त्यांना आमच्या LOKJYOTI MARATHI यूट्यूब चॅनलकडून कोटी कोटी प्रणाम. माता रमाईने आपले संपूर्ण जीवन कष्टात घातले, परंतु बाबासाहेब आंबेडकरांना परदेशात शिक्षण घेत असताना त्यांनी कधीही आपली अडचण बाबासाहेबांना सांगितली नाही. अगदी कष्टात जीवन जगून आपला संसार त्यांनी चालवला. म्हणूनच बाबासाहेब आंबेडकर एवढ्या मोठ्या शिखरावर जाऊन पोहोचले. यामध्ये सिंहाचा वाटा माता रमाईंचा आहे. म्हणूनच रमाईंना त्यागमूर्ती असे म्हटले जाते. माता रमाईचा जन्म दापोली जवळील वणंद या छोट्याशा गावात सात मे या दिवशी झाला. रमाईंचे वडील भिक्खू धोत्रे व आई रुक्मिणी यासह तीन बहिणी व एक भाऊ राहत होते. रमाई लहान असतानाच रमाईंच्या आईचे आजारपणाने निधन झाले व वर्षभरातच वडिलांचेही निधन झाले. त्यामुळे अगदी लहान वयातच रमाईंवर दुःखांचा डोंगर कोसळला. त्यानंतर वलंगकर यांनी व गोविंदपूरकर मामा यांनी या मुलांना मुंबईला भायखळ्याच्या मार्केटच्या चाळीत राहायला आणले. काही दिवसांनी रमाई व भीमराव यांचे लग्न भायखळ्याच्या भाजी मार्केटमध्ये इसवी सन एकोणीसशे सहामध्ये झाले. लग्नाच्या वेळेस बाबासाहेबांचे वय चौदा वर्ष तर रमाईचे वय अवघे नऊ वर्ष होते. रमाई शिकलेल्या नव्हत्या, त्या अशिक्षित होत्या. परंतु लग्नानंतर भीमराव आंबेडकरांनी त्यांना सामान्य लेखन आणि वाचन शिकवले होते. अमेरिकेत होते तेव्हा रमाईंनी खूप कठीण दिवस घालवले होते. रमाईंनी या कठीण काळातही कोणतीही तक्रार न करता मोठ्या संयमाने हसून दिवस काढले. डिसेंबर एकोणीसशे नव्वदमध्ये बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी थॉट्स ऑफ पाकिस्तान हे पुस्तक लिहिले आणि ते केवळ पत्नी रामो यांना समर्पित केले. बाबासाहेब आपल्या शब्दात म्हणतात, मी हे पुस्तक रामोला त्यांच्या मनाची सात्विकता, मानसिक सदवृत्ती, सदाचाराचे पावित्र्य, माझ्यासह दुःख सहन करण्यात अभावी आणि संकटाच्या काळात जेव्हा आमचे मदतनीस नव्हते तेव्हा सहिष्णुता आणि संमती दर्शवण्यासाठी प्रशंसा भेट करतो. रमाईने आपल्या पोटची मुलं गमावली, परंतु बाबासाहेबांना त्यांच्या शिक्षणात कुठेही खंड पडू दिला नाही.
रमेशचा बालपणातच मृत्यू झाला. गंगाधरही अडीच वर्षात वारला. बाबासाहेब म्हणतात, गंगाधरचा मृत्यू उपचार न मिळाल्यामुळे झाला. त्यानंतर एकुलता मुलगा यशवंत होता, परंतु तोही आजारी असायचा. यशवंतच्या आजारामुळे माता रमाई चिंताग्रस्त होत्या, परंतु तरीही त्यांनी बाबासाहेबांच्या कार्यात आणि अभ्यासात अडचण येऊ नये याची त्या काळजी घेत होत्या. नंतर बाबासाहेबांच्या सर्वात लहान मुलगा राजरत्न याचा जन्म झाला. आपल्या मुलांवर त्यांचे खूप प्रेम होते. रमाईंनी एका मुलीला सुद्धा जन्म दिला होता. तिचे सुद्धा बालपणातच निधन झाले. हे सर्व दुःख जीवनात असल्याने रमाईंची प्रकृती खालावली, म्हणून यशवंत आणि राजरत्न या दोन्ही मुलांबरोबर त्यांना हवा बदलण्यासाठी धारवाड येथे आणले. परंतु सर्वात धाकटा लाडका राजरत्न यातही एकोणीस जुलै एकोणीसशे सव्वीस रोजी निधन झाले. बाबासाहेब म्हणतात, जर माझी चार मुले जिवंत असती तर त्यांचे भविष्य असते. आम्ही फक्त आजीवन जीवन जगतो आहोत. मुलांच्या मृत्यूमुळे जीवनातील आनंद निघून गेला. या सर्व दुःखात फक्त थोरला मुलगा यशवंत बचावला होता. रमाई एक साधी आणि कर्तव्यदक्ष स्त्री होती. तिने शेण गवऱ्या वेचून आपल्या संसाराला हातभार लावला. हे सर्व करत असताना रमाई सारख्या आजारी पडायला लागल्या. बाबासाहेबांना रमाईने इशाऱ्याने बोलावले व त्यांच्या हातात हात देऊन म्हणाल्या की मला वचन द्या की माझे निधन झाल्यानंतर आपण निराश होणार नाही. आपली मुले जगू शकली नाहीत, मात्र समाज आपले स्वतःचे मुले आहे. तुम्ही त्यांना ब्राह्मणवादी व्यवस्थेतून मुक्त करा. असे सांगून माता रमाईने सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीसला जगाचा निरोप घेतला. त्या दुःखाने बाबासाहेब शोकग्रस्त झाले व सर्व समाज दुःखाच्या सागरात बुडाला. परत आमच्या LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई स्मृतिदिनी कोटी कोटी प्रणाम. जय भीम.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.